नमस्कार, मी हुपरीहून आलेला आहे, राजेश रामचंद्रजी भोजे. चव्हाण सरांनी गेल्या मे 2023पासून मला हा केंजनविषयी पाण्याचा सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता, पण क्लिअर काय बोलले नव्हते की हा पाण्याचा विषय आहे, पाण्याचा डेमो घ्यायचा आहे, पाण्याची माहिती वगैरे आहे, आपल्याला भेटायचा एक अर्ध्या तासाची चर्चा आहे. ह्या मे महिन्यापासून हे 3-4 महिने आमचं असंच चालू होतं, भेटायचं आहे, बोलायचं आहे. एक दिवशी त्यांनी काय केलं की आपल्याला कोल्हापूरला जायचं आणि जेवायला जायचं आहे. जेवायला जायचं आहे म्हटल्यानंतर लगेच चला, मी गाडी स्वतः मी घेतली आणि गेलो. आम्ही आलो आम्ही कोल्हापूरला. त्रिवेणी हॉटेलला आम्ही 6 लोकं होतो, हुपरीतून एक दोघं तिघं होते आणि लोकलचे एक दोघं जण होते. आम्ही जेवलो. मग एकमेकाला आम्ही विचारायला लागलो की काय विषय आहे, काय विषय आहे. कोण काय सांगायला तयार नाहीत, कोण काय बोलायला तयार नाही, कारण कोणालाच काही माहीत नव्हतं. मग तिथं मला वाटतं माननीय ते शंकर पाटलांचं सेंटर आहे इथं, त्यांच्या सेंटरला जायचं होतं, पण त्यावेळी काय तर किल्ली आपल्याला मिळालीच नाही. ती कुठं तर बाहेरगावी गेले होते. रात्री तर 10-10:30 वाजले होते. आणि गेल्या 15-20 वर्षापासून म्हणजे आमच्या घरात, म्हणजे माझ्यावर तर नियमच आहे माझा की 9:30च्या अगोदर घरी पोचायचं किंवा 9:30च्या आत घरात. ते एक टेन्शन, ते बर्डन, घरातल्यांचं टेन्शन. आता घरात उत्तर काय द्यायचं? आता आम्ही काय म्हणजे वेगळ्या मार्गावर नाही आहे, तरी पण कसं आहे, 9:30च्या आत घरात असलं पाहिजे, घरच्यांची काळजी या विषयी. मग रात्री आम्ही परत 11 वाजता हुपरीला गेलो. तिथं घाट सरांच्या इथं लोहार सर पण सोबतच होते. ते स्वतः कोल्हापूरहून परत हुपरीला आले. 11 वाजता आम्हाला रात्री त्यांनी डेमो दिला आणि डेमो बघितल्यानंतर मी सगळंच विसरून गेलो. म्हणजे सगळं विसरून गेलो म्हणजे असं घरी जायचं आहे, अगोदर लवकर पोचायचं आहे, घरी काय सांगायचं, हा विषय माझ्या डोक्यातनं कंप्लीट ब्लँक झालो. आणि रात्री 11:30 वाजता मी ते तिथून सुद्धा निम्म्यातूनच गेलो, वेळ व्हायला लागलाय म्हणून. घरी गेल्यानंतर आमची मिसेस तोंड उघडायच्या अगोदर मी तिला म्हटलं, मी आता एक चमत्कार बघून आलो. मग ती म्हटली, कसला चमत्कार? वैतागूनच थोडं. मग तिला पाण्याविषयी सांगितलं की असं असं होऊ शकतंय, पाण्यामुळं आपलं आयुष्य किंवा तुझा मूडसुद्धा आता बदलेल. आणि खरोखर तिचा मूड बदलला. तिला गेली जवळजवळ 15 वर्ष झालं थायरॉइड आहे, ॲसिडिटीची गोळी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या गोळ्या कुठेही ठेवलेल्या असतात, किचनच्या कट्ट्यावर असतात, बाथरूममध्ये असतात. आणि खरं आहे बरं काय सर, तुम्ही सांगताय ते डेमोमध्ये की खरंच आहे, आमच्या घरातलं बघून सांगताय काय मला माहीत नाही. आणि डिसेंबरमध्ये मशीन इन्स्टॉल केलं आणि गेल्या 3 महिन्यात थायरॉईड तर नॉर्मलच आहे, 100% नॉर्मलच आहे, प्लस एकही गोळी माझ्या मिसेसनं अजूनपर्यंत खाल्लेली नाही.
आणि या पाण्यामुळं आमच्या घरातल्यांचा मूडच बदलला. तू रात्री 10 वाजता 11 वाजता आलास तर चालतंय, या कामासाठी जात असशील तर. आणि हां, आणि वडिलांचं पण सांगतो मला घरचा अनुभव. आता कसं होतं, सरांनी मी सांगितलं मी हे कोणाला सांगायला जाणार नाही, ही माझी पहिली अट. तुम्ही मला 1 लाख रुपये जरी उचलून दिला तर मी काय कोणाला सांगायला जाणार नाही. पण घरात पण एवढं महागाचं मशीन कशाला घ्यायचं आपण, हा एक विषय होता. मग तरी पण मी फुल्ली 100% कन्व्हिन्स झालो होतो की हे आपण घ्यायचंच आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या 10 वर्षामध्ये वडिलांच्या 3 वेळा ऑपरेशन झालेलं आहे, 2 वेळा अँजिओप्लास्टी झाल्या आणि पेसमेकरसुद्धा डबल वेळा इम्प्लांट केले आहे. साधारणपणे 10 ते 10.5 लाख रुपये अंदाजे 2014पासून आम्ही खर्च केलं. किती खर्च केले हे महत्त्वाचं नाही, पण त्या एखाद्या पेशंटला किंवा एखाद्या आपल्या घरच्या वडीलधारी माणसाला मानसिकरित्या किंवा शारीरिकदृष्ट्या आपण किती त्यांना हॉस्पिटलाइज करून किती त्रास देतोय आणि याच्यामुळं घरच्यांची सगळी मानसिकता बिघडलेली असते. ती व्यक्ती मला सांगत आहे की तू पैसे एवढं काय खर्च करू नको, हे काय डॉक्टर लोक काय खोळे आहेत काय. पण मी जबरदस्तीनंच मी ते चव्हाण सरांच्याकडनं पैसे घेतलोय किंवा CC केलोय ह्या पद्धतीनं सांगून काहीही करून ते मशीन मागवलं. आणि आज आमच्या वडिलांना कायम पायाला सूज असायची. डॉक्टर विचारतात बघा, कार्डियक डॉक्टर जे असतात, पायाला सूज वगैरे आहे काय तुमच्या? पण आता ती कोल्हापूरला जरी 20-25 किलोमीटरचा प्रवास जरी करून आली गाडीतून तर त्यांच्या पायाला सूज यायची. पण 100% या गेल्या 4 महिन्यात त्यांच्या पायाला अजिबात सूज नाही. आणि प्रत्येकाला त्यांच्या ज्येष्ठ नागरिक आमच्या घरात येतात, ज्येष्ठ नागरिक संघ वगैरे कोण नाही कोणतरी येतात, त्याला काय झाले म्हटले काय त्रास सांगतातच ते, आमच्या घरातलं पाणी पिले काहीच होत नाही, माझ्या पायाची सूज बंद झाली. हे नेहमी त्यांनी सांगतात त्यांना. आणि याच्यामुळे काय झालं आहे की खरोखरच हे पाणी बदलल्यानंतर आमच्या घरामधलं वातावरण सुद्धा पूर्णपणे बदललेलं आहे. वडिलांचं आरोग्य म्हणा, आईंचं, माझ्या मिसेसचं, सगळ्यांचं आरोग्य. आणि सगळ्यात महत्त्वाचं अनेक सांगायचं राहिलं, आमचे मित्र एक आहेत, त्या काकींचं म्हणजे मित्रांच्या आई काकींनी त्या 56-57 वर्षाच्या अंदाज आहे, गेली 25 वर्षापासून त्यांना थायरॉइड आहे बरं काय. आणि त्यांना सुद्धा मी घरी असं म्हणजे डेमो दिला नव्हता, पण एक जस्ट ओरली मी त्यांना बोललो होतो की अशा अशा पद्धतीचं पाणी आहे आणि एक हळदीचा डेमो, जिऱ्याचा डेमो वगैरे असं त्यांना मी दाखवलं होता. आणि हे थायरॉइडवर सुद्धा चांगल्या पद्धतीचं ट्रीटमेंट हे होऊ शकतंय आणि हे तू प्रयोग करून बघ. त्याच दिवशी त्यांनी माझ्याकडनं ते 350 रुपयाला बॅग वगैरे भरून घेऊन गेले आणि मी काय पैसे फक्त बॅगचेच पैसे तेवढे 300 रुपये घेतले आणि रोज तू आमच्या घरातून पाणी येऊन घेऊन जाऊन सांगितलं. ते ओके ठीक आहे म्हटले. दुसऱ्या दिवशी मी नसताना ते घरी आले. घरी आल्यानंतर आमच्या घरातल्यांनी त्यांच्याकडे पैसे घेतले नाहीत, म्हणजे पाण्याचे. घरातल्यांचा विषय काय, माझ्या सेंटर जर असतं तर मी 100% आपण पाणी म्हणजे पैसे घ्यायला काय हरकत नाही. घरातलं पाणी आता घरी आपल्याला कोणतर आलं तर आपण तांब्यावर पाणी देतोय, त्याचं काय पैसे घेतोय का आपण? नाही. मग ते पिशवी भरून त्यावेळी घेऊन गेले त्यांनी, बॅग घेऊन गेले. पण त्या दिवशीपासून ते घरी आलेच नाही.
मग मी पण विचार केला की त्यांना ते आवडलं नसेल कदाचित, म्हणजे पाण्याचा रिझल्ट नसेल. पण मला बाहेरून समजलं की ते 8-10 दिवसा म्हणजे गेली 10-15 दिवस झालं ते म्हणजे इतर ठिकाणी सेंटरवरून पैसे पाणी देऊन, राजेश काय पाणी पैसे घेणार नाही आहे, आणि त्याच्यामुळे त्यांनी विकत पाणी आणलं आणि त्यांच्या आईंचा एवढा फरक पडला त्यांच्यामध्ये, आणि त्यांनी 100% मशीन घ्यायचं ह्या 30 मेपर्यंत फायनल करून घेतलं. आणखी एक 35 वर्षाच्या लेडीज आहेत, त्यांना शुगर आहे, फास्टिंगची शुगर 240 आहे आणि जेवल्यानंतरची 330. त्यांना मी सांगितले की एक 30-35 दिवस तुम्ही पाणी प्या, त्यांना त्याच्यानंतर तुमचा रिझल्ट काय होते बघूया, शुगर वगैरे आपण चेक करूया. तर ते त्या घरातल्यांना काय दम निघाना, त्यांनी पाणी प्यायला चालू केले. 17व्या दिवशीच त्यांनी रिझल्ट काढला, फास्टिंग शुगर 140 आली सर. आणि ह्याच्यापेक्षा वेगळा काय रिझल्ट पाहिजे आपल्याला? जर सगळ्यांचं आरोग्य आपलं म्हणजे दवाखान्याच्या गोळ्या वगैरे बंद होत असतील, ॲसिडिटीचा त्रास, थायरॉईड अथवा हार्टच्या, आता बऱ्याच लोकांनी सांगितले की हार्टचा कार्डियाकचा विषय बऱ्याच लोकांनी सांगितले, ह्या पद्धतीनं जर बरं होत असतील आणि पैशाबरोबर आपल्याला हेल्थ जर चांगली मिळत असेल तर 100% Kangen can change your life हे 100% खरं. Thank you.
जोरदार टाळ्या भोजे सरांसाठी. सर्वांसाठी.